त्या दिवशी बी त्यांचा केलता, त्या दिवशी बी तसंच केलता, तरी बी जाऊ द्या म्हणलं. त्याला म्हणलं नाही.
जाणून बोलून नाही ते गिऱ्हाईक बसले, वेटिंग आहे.
आता तुला 5 मिनिटात फ्रेश करायचं, तोंडात पाणी मारा, काय होतंय? हा, त्या दिवशी तुला काय बोललं नाही म्हणून जाऊ गं बसलो.
त्या दिवशी कधी?
त्या दिवशी आले परवा दिवशी.
त्या दिवशी कधीच नव्हतं.
तुला काय लावलं, तू काय म्हणलं? माझ्याने करणं होत नाही. आणि
शिवाय कशाला द्यायला?
तू
कशाला द्यायला?
तुला तर विषय बघणार होतो तर गप बसलो.
शिवाय कशाला द्यायला व्हायच्या
अरे तू कशाला आला इथं?
गिऱ्हाईक चालू आहे दिसे ना का? शिवाय कशाला द्यायला?
कशाला यायला तू यायच्या?
आईवर जाऊ नका.
काय तुझं पैसे बघणार होतो तुला.
आईवर कशाला शिवाय द्यायला?
तुला पैसे बघणार होतो.
आईवर कशाला शिवाय द्यायला?
अरे तुला काय गिऱ्हाईक करायचं नाही तुला. पैसे बघणार होतो मी तुला.
अरे मित्रा, मारामारी करायला लागते.
आता हे पैसे तुझ्या मला त्याने असं केलाय.
अरे मग तुला माणसाला बोल ना मित्रा, मारामारी करायला लागला का मग तू? अरे लोक नाही.
पैसे तुला बघणार होतो. पैसे तुला बघणार होतो.
नमस्कार, सचिन चौधरी. 7:30 वाजले संध्याकाळचे. माझा भाचा ऋतुराज मोरे कटिंग दुकानात काम करत असताना 2-3 त्याच्या हातावर वेटिंग गिरायक होते. सूर्यवंशी म्हणून घंटागाडीवर मुलगा आहे, तो दारू पिऊन आला दुकानामध्ये व त्याला म्हणला माझी दाढी कटिंग उधार कर. काय करत नाही म्हणून त्याला काहीतरी त्याने मारहाण केली, शिवगाळी केली. त्या हातामध्ये काहीतरी थोडंसं हे होतं हत्यार, त्याला त्याला मारहाण करून तो पळून गेला व त्याला धमकी देऊन गेला, तो जर केस केली तर तुला खलास करीन. दुकानाची नासधूस केली त्यानं. तर आमची अशी मागणी आहे प्रशासनाला त्याच्यावर कारवाई करावी. त्याच्यामुळे भीतीचं वातावरण झालेलं आहे कटिंग दुकानाच्या कारागिरीवर.